नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले, आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे श्रीगोंदापासून फक्त पाच किलोमीटर अंतरावरती आणि दौंडपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती. शेती आहे टोटली पंचवीस एकर आणि ही पंचवीस एकर क्षेत्र पूर्णपणे बागायत आहे. या पंचवीस एकरामध्ये पूर्णपणे असा वीस एकराचा ऊस आहे. तुम्ही सक्षम शेतकरी होऊ शकता, तुमचा भारत देश सुजलम सुफलम करू शकता. आणि मित्रांनो, खरं मला लाज वाटते, आपल्या भारत देशामध्ये आपण असून भारताची इतर देशांच्या तुलनेमध्ये आपल्या भारताची गणना आहे, भारत हा कृषीप्रधान देश आहे म्हणून, पण मला अक्षरशः लाज वाटते की आपल्या शेतकऱ्यांवरती भूमी, आपले शेतकरी या ठिकाणी भूमिहीन आहेत, त्यांच्या नावावरती अक्षरशः मित्रांनो एक एकर पण नाहीये. म्हणून तुम्हाला माझी नम्र विनंती असेल की तुम्ही शेती करा, शेती शेतकरी व्हा आणि तुमचं आयुष्य हिरवगार बनवा. या जमिनीमध्ये, ही जमीन आहे टोटली पंचवीस एकर, यासाठी तुम्हाला दोन प्रकारचे पाण्याचे सोर्स आहेत. समोरती आपली आहे चारी पाण्याची, या चारीला पाणी भरपूर असतं. एक अर्धा किलोमीटर अंतरावरती एक मोठी नदी आहे आणि या नदीतून पाणी आपण घेतलेलं आहे. नदीतून आपलं पाच इंचीचं पाण्याचं कनेक्शन आहे आणि डबल कनेक्शन आहे, म्हणजे तुम्ही अतिशय प्रचंड पाणी घेऊ शकता. आणि या या साईडला पण ऊस आहे, इकडे पण ऊस आहे, दोन्हीच्या मधून रस्ता आहे. पंचवीस एकर जमीन आहे, फुल बागायत आहे मित्रांनो. तर या जमिनीची पूर्णपणे माहिती पाहिजे असेल तर हे आपले गावातले प्रतिष्ठित व्यक्ती यांच्याकडून आपण पूर्णपणे माहिती घेऊया, पूर्णपणे क्षेत्राची माहिती घेऊया. क्षेत्र सर किती एकर आहे तुमच्या म्हणजे?
पंचवीस एकर आहे, पंचवीस.
हां, पण याला कुठल्या प्रकारचा पाण्याचा सोर्स आहे ती?
कॅनलचं पाणी आहे, नदीची पाच इंची पाईपलाईन आहे आणि पूर्ण बाग आहे ती, बरं का.
ओके ओके, अच्छा,
आता वीस एकर ऊस आहे, बरं का, आणि बाकीची कपाशी, टोटल क्षेत्र पंचवीस एकर आहे.
ओके, ठीक आहे, बरं, हं, हं. बरं. आणि ह्याला ही समोर जी चारी ती साहेब, ही काय नक्की?
हे सरकारीच आहे, कॅनलचं पाणी,
बरं, कॅनलचं पाणी. आणि समोरचा ऊस जो आहे सगळा टोटली वीस एकरामध्ये ऊस आहे.
वीस एकर ऊस.
बरं, ठीक आहे. आणि इथं शेजारी कुठली कंपनी तुम्ही आहे बोल?
शेजारी झापा कंपनी आहे, पन्नास एकरामध्ये झापा कंपनी.
हां, याचं प्रोडक्शन काय असेल सर त्या जागा?
हे कसं पार्सल पॅकिंग करून बाहेर पाठवतात,
ओके, ही बाहेरची कंपनी आहे का?
बाहेरची कंपनी हो,
इथून माल एक्सपोर्ट इम्पोर्ट होतो आणि त्याच्यापासून आपलं अंतर किती आहे कंप?
अगदी बरं. शे बांधालाच आहे आपल्या कम अर्धा किलोमीटर आहे, अर्धा
ओके, आणि इथून नदी आपली सर किती अंतर आहे? ओके, अर्धा किलोमीटर नदी आहे आणि ह्याला पाच इंचीचं पाण्याचं.
पाच इंची पाईपलाईन, सेपरेट पाईपलाईन, नदीला कनेक्शन, जागा.
ओके ओके,
आणि ह्यो रस्ता जे आहे हा सरकारी रोड आहे, चारीचा खाल्ल्या बाजूला आपला मेन डांबरी रोड आहे.
हं, हं. ओके ओके ओके, हां, ह्या
हे क्षेत्राला डबल रस्ता आहे, एक खाली डांबरी, वर जिल्हा रस्ता.
बरं, म्हणजे ह्या शेतीला आपल्याला एक चारीचं पाण्याचा सोर्स हा समोरचा आहे.
हो,
दुसरा म्हणजे याला आपली शेतीला नदीवरनं पाण्याचं लिफ्ट आहे. त्या शेतीच्या आसपास अशा प्रकारे मोठे मोठे नारळांची झाडं आहेत, शंभर नारळांची झाडं आहेत. आणि तुम्ही बघू शकता ही समोरची आहे आपली पाण्याची चारी. या चारीला पाणी प्रशस्त पाणी असतं.
पंचवीस एकराला आपल्याला माझ्या मते सातशे ते आठशे फुटाचा फ्रंट आहे आणि आपल्या समोर आहे सादर मित्रांनो जाफा कंपनी आणि ही विदेशातली कंपनी आहे. यांचे ओनर विदेशामधले आहेत. ही समोर आहे आपली प्रशस्त अशी मोठी जाफा कंपनी आणि हा आपल्या समोर आहे मित्रांनो प्रशस्त डांबरी आणि या डांबरीला माझ्या मते एक पाचशे सहाशे फुटाचा फ्रंट आहे आणि आपल्या समोर आहे जाफा कंपनी. जाफा कंपनी विदेशामधली कंपनी आहे आणि एकदम नामांकित कंपनी आहे. या ठिकाणी चिकनचं उत्पादन आहे आणि बाहेरच्या राज्यामध्ये इथून चिकनचं उत्पादन ट्रान्सपोर्ट केलं जातं. अशा प्रकारची मोठी जाफा कंपनी आहे आणि जाफा कंपनीच्या आपल्या शेजारी आसपास जवळ आपलं हे क्षेत्र आहे. टोटली क्षेत्र आहे मित्रांनो पंचवीस एकर. क्षेत्राच्या आसपास मित्रांनो आपल्याला पेडगाव, श्रीगोंदा, दौंड, अजनूज, काष्टी अशा परिसरामध्ये हे आपलं टोटली पंचवीस एकर येतं. ज्या लोकांना क्षेत्र घ्यायचं आहे अशाच लोकांनी कॉल करा. जे लोक एजंट लोक आहेत, चौकशी करणारे एजंट लोकांनी अजिबात कॉल करू नका. ज्या लोकांना खरोखर शेती घ्यायची, ज्या लोकांना खरोखर शेतकरी व्हायचे, अशा लोकांकरता आपण सोशल वर्क करतो. या माध्यमातून तुम्हाला शेती मिळावी हा आमचा कन्सेप्ट असेल तर लवकरात लवकर या आणि आपल्या पंचवीस एकराचे मालक व्हा.